जय शिवराय सर्वांना. ऐकूया श्री शिवछत्रपती यांचे जीवनचरित्र. दिवस धामधुमीचे होते. आदिलशाही, मोगलशाही, निजामशाही यांना त्रस्त झालेली रयत आपला जीव मुठीत धरून जीवन जगत होती. कारण कधी कुठला शत्रू येईल, आपला परिसर बेचिराख करेल, आपला मुलूक बेचिराख करेल. आपण जे आपल्या स्वतःसाठी, आपल्या गरजेसाठी अन्नधान्य, पैसा जो जवळ बाळगला आहे तो लुटून नेईल, आपल्या आयाबापड्यांना पळवून नेईल याची काही ग्वाही नव्हती. म्हणून सर्व रयत घाबरून जीवन जगत होती. आणि अशातच श्री शहाजीराजे यांनी विजापूरकडचा काही भाग बळकावला आणि बंड पुकारला. हे ज्यावेळेस विजापूरच्या आदिलशहाला समजले त्यावेळेस त्याच्या रागाला थारा राहिला नाही. त्याच्या रागाचा पारा कुठल्या कुठे गेला आणि त्यांनी बदला घेण्यासाठी शहाजीराजांचे जहागिरीचं नाक म्हणजे पुणे शहर, या पुणे शहरावर त्याने मुरार जगदेव हा एक क्रूर माणूस चाल करून पाठवला. आणि जेव्हा हा माणूस पुणे शहरावर चाल करून आला, त्याने पुणे शहराची अक्षरशः दुर्दशा करून टाकली. त्यांनी पुणे शहरामध्ये पाऊल ठेवल्या ठेवल्या पुणे शहरामधले जे वाडे होते, ज्या मुख्य बाजारपेठा होत्या त्या त्यांनी पेटवून दिल्या. अक्षरशः त्या बाजारपेठा आणि वाडे जागेमध्ये भस्मसात झाले. दिवसाढवळ्या पुणे शहरामधून फक्त आणि फक्त आगीचा कल्लोळ, आगीचे लोळ हवेत उडत होते. आणि जो पोट भरायला आलेला गरीब वर्ग होता, जो व्यापार करायला आलेला व्यापारी वर्ग होता, तो आपला जीव मुठीत धरून दिसेल त्या दिशेला, दिसेल त्या मार्गाला, रस्त्याला तो पळत होता. एवढ्यावरच हा माणूस थांबला नाही, तर याने अक्षरशः गाढवाचे नांगर पुणे शहरावर फिरवले. कारण ते शहाजीराजांचं नाक होतं आणि ते त्याला सगळ्याकडे ती बातमी पसरवून द्यायची होती, म्हणून त्याने ते गाढवाचे नांगर फिरवून पहार ठोकून पुणे शहरावर तो रिकामा झाला. वाऱ्यासारखी ही बातमी सगळीकडे पसरली, तशीच ती शिवनेरी किल्ल्यावरही आली. जिजाबाईंना बातमी ऐकून अंगाला थरकाप सुटला होता, पण त्यांना माहिती होतं आता रडून किंवा चिंता करून काही होणार नाही, अजून आपलं मनोधैर्य खचलं जाईल. त्यावेळेस त्यांनी शहाजीराजांनी जी माणसं दिली होती, सोनोपंत, त्रिमळ, कोरडे, विश्वासराव आणि जी बाकीची मंडळी होती त्यांना सदरेत बोलवलं आणि त्यांना संबोधित केले की हे बघा मंडळी, आदिलशाही, मोगलशाही, निजामशाही हे लोक जोपर्यंत इथं आहे तोपर्यंत या बातम्या आपल्याला ऐकायलाच येतील आणि हे असंच घडत राहील. हे जर आपल्याला थांबवायचं असेल तर आपल्याला एक व्हावं लागेल, आपल्याला माणसाला माणूस जोडावा लागेल.
आदिलशाही, निजामशाही, मोगलशाही हे सर्व माणसं परमुलखातले आहे. ते आपल्या मुलखामध्ये येऊन आपल्यावर वर्चस्व गाजवत आहे, आपल्यावर राज्य करत आहे आणि आपण त्यांची गुलाम म्हणून जगत आहोत. याचं एकच कारण आहे, ते म्हणजे त्यांच्यामध्ये ऐक्य आहे, त्यांच्यामध्ये फुटीरतावादी नाही, त्यांच्यामध्ये गद्दार नाही. आणि आपल्याला जर आपलं स्वतःचं राज्य तयार करायचं असेल तर आपल्याला एक व्हावं लागणार आहे. आणि शहाजीराजे जरी मोहिमेवर असेल तरी आपली ही कामगिरी आहे, आपली ही जबाबदारी आहे की आपण ज्या परिसरात राहतो त्या आजूबाजूच्या मुलखामध्ये कोणी शत्रू चालून आला तर त्याला आपण दोन हात केले पाहिजे आणि ज्या आया बापड्या आहेत त्यांना आपण सुरक्षित ठिकाणी ठेवले पाहिजे. किंवा जर काही जे गरीब आहे, जे कष्टकरी आहे त्यांना जर अन्नधान्य कमी पडलं तर ते अन्नधान्य आपण त्यांना पुरवलं पाहिजे. हे सगळं सांगितल्यानंतर जी मंडळी चिंताचूर झालेली होती त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर थोडे हास्य उमटले आणि त्यांना थोडा धीर भेटला. आणि तिकडे नाशिकमध्ये गोदा स्नानासाठी गेलेल्या शहाजीराजांच्या चुलत भाऊ खेळोजी भोसले यांच्या पत्नींना महावत खान याने पळवून नेले. त्यावेळेस तर जिजामातेंच्या रागाला पारा राहिला नाही. त्यावेळेस त्या बोलल्या, हा कुठला शत्रू आणि कसा शत्रू की जो एका अबला नारीला पळवून नेण्यामध्ये त्याची धन्यता आणि वीरता मानतो. अरे, तुम्ही ज्या मुलखामध्ये राज्य करत आहात ना, त्या मुलखामध्ये स्त्रीचा आदर केला जातो, त्या स्त्रीची पूजा केली जाते. कोणीतरी सांगा जाऊन त्यांना. अशा परिस्थितीमध्येही एका स्त्रीने एक खंबीर नेतृत्व करणं आणि सगळ्यांना सांभाळून घेणं म्हणजे किती धीट आणि एक खरंच रणरागिणी. सलाम त्या राजमाता जिजाऊंना. अशीच शक्ती आपल्या सर्व महिलांना भेटो. असेच पुढील नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.